विनंती करतोय की आमच्याशी त्यांनी हितगुज साधावं.
हे सरकारच तीन तंगड्याचं आहे, कुणीकडे गल्लन याचा काही नेम नाही. पण इथं जमलेले तमाम शिक्षक या महाराष्ट्राचं भविष्य घडवण्यासाठी जे दिवस रात्र काम करतात त्या शिक्षकांना रस्त्यावर आणण्याचं काम या सरकारनं केलं आहे. निव्वळ फोकणाऱ्या यानं इलेक्शनच्या अगोदर ताणल्या ताणल्या का नाही? हा, या सरकारनं स्वतः जी आर काढते. जर तुमच्याकडून जी आर काढून जर तुमच्याकडे पाहिलं होत नसेल तर त्या जी आर ले माचीची काडी चुलीत टाकून लावा म्हणा, नाही तर मग आम्हाला लावा लागेल. ठीक आहे, जी आर ले लावायची का कायले लावायची? कारण हे सरकार म्हणते की आम्ही पहिले तर जी आर काढला होता का दरवर्षी दरवर्षी वीस टक्के ज्या बिना अनुदानित शाळा आहे त्यांना अनुदान देऊ, पण हे सरकार स्वतःचाच काढलेला जी आर पाळत नाही, म्हणजे हे पूर्ण फोकणारे आहे. हा देवा भाऊ मान भाऊ नाव लावलं आणि इथं पहिली लग्न फिरत आहे उन्हा तानात इथं रस्त्यावर बसवले आणून रात्रभर पावसा इथं मुंबई सर्वात जास्त पाऊस पडते, जवळ इकडे बसून आहे. अरे जवळचा मान सन्मान काही ठेवायला पाहिजे का नाही ठेवायला पाहिजे? तर जवळचा मान सन्मान ठेवायला पाहिजे का? बरं भाऊ तीन तीन आहे, एकनाथ भाऊ, अजित भाऊ, देवा भाऊ, आणि जवळाले पाहुणचार कुठं तयार आझाद मैदानावर. हा तो पावसात उन्हात तिकडं मरतो जवाई, म्हणजे बहीण विधवा झालीच चालते. हा आंदोलन करून भाऊ भाऊ तिकडे आम्हाला का म्हणायचं आहे, काही लोकांना आठ आठ वर्ष दहा दहा वर्ष झाल्या नोकऱ्या केल्या, अजून त्याचा पूर्ण पगार नाही, वीस टक्के अनुदान दरवर्षी वाढवायचं ठरवलं, वीस वर्ष झाले. आता काही लोक म्हणून राहिले वीस वर्ष झाले, आता काही रिटायरमेंट वर आले, काही झाले तर मग आम्ही आता आमचे लाकडे नेऊन ठेवा म्हणा तिकडे बसणार. हा बरं, कोणी विरोधी पक्षाचा इथं आला तर देवा भाऊ म्हणते राजकारण करते. अरे राजकारण करायची वेळ तुम्ही सांगता, आम्ही काय नाही रस्त्यावर बसलो असतो. तुम्ही जर जी आर नुसार वागले असते तर आम्हाला रस्त्यावर लवकर फिरायची आझाद मैदानात यायची हौस आहे का? का इथं या आंदोलन करायला बसा? एवढे रिकामटे आहे आम्ही. महाराष्ट्रभरातले तमाम शिक्षक या महाराष्ट्राचं भविष्य घडवता तुम्ही, पण तुम्हाला रस्त्यावर आणण्याचं काम केलं, येणारं भविष्य तुम्हाला चुलीत घातल्याशिवाय ठेवणार नाही. बरोबर आहे का नाही आहे?
हा, आणि हे सगळे लोक या देशाचं भविष्य घडवतात आणि या भविष्याले जर रस्त्यावर आणायचं आणि असं आझाद मैदानात आंदोलन करायचं काम पडत असेल तर हे या महाराष्ट्र, ज्याने पुरोगामी महाराष्ट्र म्हणते, विचारांचा संतांची भूमी आहे, आपण या देशाने विचार दिले आणि या विचार देणाऱ्या महाराष्ट्राच्या शिक्षकाला जो भविष्य घडवते त्याने रस्त्यावर आणण्याचं काम या देवाभाऊच्या सरकारनं केलं आहे. केलं आहे का नाही केलं आहे? हा, म्हणून स्वतःचा जी आर जर पाहिलं होत असेल तर जी आर काढू नका, नाही तर मग जी आर काढला तर त्याच्यानुसार वागा. आमच्या इथं बहीण पगार देता तुम्ही वीस टक्के, काही लोकांना चाळीस टक्के. हा, महागाई दुनियाभराची वाढून गेली, त्याच्यात पोट्याच्या ट्युशन आहे, पेट्रोल डिझेलचे पैसे आहे, दूधवाल्याची चंदी आहे, हा पेपरवाल्याचे पैसे आहे, घर कोणी भाड्यानं राहून राहिलं, कोणाचा प्लॉट घेतला त्याचे इन्स्टॉलमेंट थकून आहे, देवाभाऊले भरणं म्हणा मग, हा बहिणीले थोडस दे म्हणा, आता ते नाही होते नाही होऊन राहिले. म्हणून माझं म्हणणं आहे का आमच्या अनेक समस्या आहे, ठीक आहे. आमचा जो पगार वाढ तुम्ही जी आर मध्ये मांडला त्याच्याप्रमाणे आमची वाढ द्यायला पाहिजे. तेव्हा लग्न झालं म्हणते विदर्भातला शहर बहिणी म्हणून राहिल्या बहिणी, त्या भावानं लग्न आम्हाला आता दाट्यात फिरवायचं काम केलं आणि या मंत्रालयात आणण्याचं काम केलं, अधिवेशनावर आणण्याचं काम केलं. आणि असं जर सरकार आम्हाला रस्त्यावर आणत असेल तर भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही चाबी कशी फिरवायची, ठीक आहे, कारण हेच पोट्टे समोर अठराचे होणार आहे, ठीक आहे. तर यायला ते बी लक्षात आलं पाहिजे का चाबी आमच्या हातात आहे, आम्हाला जास्त आमचं डोकं काही खराब करू नका म्हणा, ठीक आहे. आमचं डोकं खराब केलं तर तुमची चाबी आमच्याच हातात आहे, पण चाबी कशी पलटवायची हे तुम्ही ठरवा, कारण हे तोपर्यंत जागा येणार नाही. आता बैठक फैठक लावा, ठीक आहे, आता तुमच्या बाबत काय निर्णय घेते माहित पडेल, पण जोपर्यंत तुमचा जी आर नुसार हे तुम्हाला वीस टक्क्याची वाढ करणार नाही तोपर्यंत इथून उठवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. मला माहित पडलं तुमचं आंदोलन चालू आहे, मी अधिवेशनातच होतो, ठीक आहे, आंदोलन माहित आहे पडल्याबरोबर मी इकडे आलो. त्या शिक्षक महाराष्ट्रातले तमाम, मी मास्तर आहे, ठीक आहे. आता तुम्हाला जास्त बोलता येत नाही पण तुमच्या वतीनं मला काही बी बोलता येते, ठीक आहे, कारण तुम्ही नोकरीवर आहे, तर माई काही नोकरी आहे नाही तर मला काय करणार आहे घंटे हे, ठीक आहे. माया घरी ईडीची सीबीआयची धाड बी नाही पाडू शकत साले, ठीक आहे. सापडली तर भोगदाड भोगदाडवाली अंडरवेअर भेटून यायली, का भेटणार आहे, ठीक आहे, कास्तकार माणूस, तर त्याच्यामुळे ठीक आहे आपल्याला काही भ्यायचं काम नाही. तुम्ही तुमच्या भावना मी मांडण्याचं काम करून राहिलं, कारण या देशाचं भवितव्य तुमच्या हातात आहे आणि शिक्षक असा रस्त्यावर उतरत असेल हे महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी परिस्थिती आहे. म्हणून इथं राजकारण वगैरे काही नाही, हे या तमाम शिक्षकांसाठी चाललेली चळवळ आहे. आणि जोपर्यंत त्यांचा पगार पूर्ण भेटणार नाही आणि शंभर टक्के अनुदानित शाळा होणार नाही तोपर्यंत या शासनाच्या पाठीमागं तसंच लागू द्यायचं, सरकार कोणाचंही असो.
कारण तुम्ही भविष्य घडून राहिले. का घडून राहिले? भविष्य घडून राहिले. म्हणून ठीक आहे, एक मास्टर म्हणून तुमच्याबद्दल असणारा जीवा आणि या देशाचं भवितव्य तुमच्या हातात आहे, म्हणून मला यावंसं वाटलं, म्हणून मी माझे कामधाम सोडून इकडे आलो. ठीक आहे, तिथे काही मुद्दे मांडले, बायटी कायदीचे काही मुद्दे होते, महाज्योतीचे मुद्दे होते, का गोरगरीब विद्यार्थी लागले पाहिजे, त्यांना अभ्यास केला पाहिजे, नाही का? ठीक आहे, म्हणून जीवायला तुमच्यासाठी आलो. आणि तोपर्यंत उठू नका जोपर्यंत हे तुमच्या बाबत जो जी आर लागू केला त्या जी आर प्रमाणे यायला वागण्याचं. ठीक आहे, आश्वासन विश्वासन नाही, पहिले लागू करा म्हणा. ते तर जी आर आश्वासन नाही, जी आर आश्वासनाच्या पलीकडे आहे, पण जी आर काढून हे वागत नाही आहे. म्हणून आपल्याला इथे याची पायी पडली. आपले लेकरं बाकरं तिकडं गावात आहे. ठीक आहे, आमच्या अनेक समस्या आहे, आमचे पैसे आम्हाला खर्चाले पुरत नाही. एक तर वा महागाई तुम्ही बोमार वाढून टाकली, सुस्ती नाही करून राहिली, इथचा टॅक्स तिथचा टॅक्स नुसता वखरणं चालू आहे, नाही का? आहे का नाही? आणि काका भरायचे, कुठं कुठं पैसे भरायचे. ठीक आहे, म्हणून मी तुमच्या सोबत आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत यशस्वी होणार नाही तोपर्यंत सोबत आहे. मला इथे बोलण्यासाठी संधी दिली. हा.
ज्या महिला घरी आहेत, त्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्यासाठी सात सात हजार रुपये, पाच पाच तास उभं राहून काम करतो, त्यांच्या खात्यात पैसे टाकायला पैसे नाहीये.
<laughs> एक ताई म्हणत आहे का आम्ही पाच पाच तास उभं राहून भवितव्य घडवतो. ठीक आहे, आणि लाडक्या बहिणी आहेत, ठीक आहे, त्यांना पैसे देणं आहे, पण आमचे कामाचे पैसे सरकार देऊन नाही राहिले. बरोबर आहे त्यांचं. ठीक आहे, का आम्ही काम करतो, आमच्या कामाचे पैसे द्या. ठीक आहे, आणि आता म्हणजे अक्षरशः यायला बमार फोकणाऱ्या चांगल्या, सात बारा कोरा करू, कोरा कोरा कोरा, बरं एक नाही तीन वेळा बोललो. किती वेळा म्हणलो? तीन वेळा. अरे बा नका करू घंटे व तीन वेळा, एक वेळा तर करा. हा, इथं कोण मरमर करून राहिला वावरात तिकडं, भाचा लंगण फिरते पोटतो. ठीक आहे, भाच्याले नोकऱ्या नाही. असं हे सरकार आहे. आता काय म्हणजे पुऱ्या जशा मनात येईल मतदान घ्यासाठी तशा फोकणाऱ्या हाणून टाकल्या. आता काही त्या पायनं होऊन नाही राहिल्या. मग का पॅन्टात करायची का कायच्यात करायची चालू आहे त्यांचं, ते काही समजून नाही राहिलं त्यांना. तर असं हे सरकार आहे. तुम्ही इथंच डटे टक राहा, सुस्ती करू नका. ठीक आहे, मी आहे. ठीक आहे, आणि तुमचं आंदोलन यशस्वी होईल, कारण ही गर्दी सांगते आणि तमाम जमावलेले महाराष्ट्रातले शिक्षक इथं. ठीक आहे, तुमचं आंदोलन तुमच्या या ताकदीवर यशस्वी होईल आणि या शासनाले, महाराष्ट्र शासनाले देवाभाऊ, अजित भाऊ आणि एकनाथ भाऊ यायले झुकल्या झुकवल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, जितना बडा संघर्ष होगा उतनी शानदार जीत होगी. इन्कलाब इन्कलाब, बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र. धन्यवाद.